उपसमिती केली काय त्यांना नाही केली काय, आम्ही त्यांच्यासारख्या आखूड बुद्धीचे नाही आहेत. मराठ्यांना सारथीला जर काय मिळालं तर इकडं निधी दिला तिकडं दिला अशा म्हणणारे संकुचित विचाराचे आम्ही मराठे नाही आहेत. आम्हाला उपसमिती त्यांना पाहिजे, आम्हाला निधी दिला की त्यांना पाहिजे असतो, असं ते ते पहिलंच रडकं रडगाणं आहे ते. पण आम्ही त्यातून काय नाराज नाही, दुःखी नाही, चांगली गोष्ट आहे. गोरगरीब ओबीसींचं काम होणार असलं तर त्यांनाही महामंडळ ही आपलं काय उपसमिती गठीत केली असं म्हणणं नाही. तुमचं म्हणणं आहे गठीत केली, चांगली गोष्ट आहे, हरकत नाही, आमचं काय म्हणणं नाही. पण मी माझ्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यास सक्षम आहे. कुणी कितीही उपसमित्या काय केल्या, कोणी कितीही टोळ्या माझ्या अंगावर काय पाठवल्या, कोणी राजकारणाचे तिकडच्या राजकारणी लोकांचे शब्द ऐकून इकडं आमचा मराठवाड्याचा काढलेला जी आर, मराठ्या तो काढलेला जी आर कुणबीच्या बाद बाबतचा किती कुणी अफवा काय सोडल्या काय केलं तरी माझ्या गरिबाला आरक्षण मी देणार, देतोय, हे माझ्या गरीब मराठ्यांना पटलेलं आहे. कुणबी हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत इथला असणारा मराठा आणि कुणबी एकच आहे, एकच आहे. त्या नोंदीच्या आधारावर गावात समजा एखाद्या तीस मरा मराठा आहेत आत्ता, किंवा एका जिल्ह्यात एक लाख आहेत, मग एक लाख यायला तुम्हीच सांगितलं होतं ना राव मला, तुम्हीच प्रश्न विचारता होय, एक लाख आहेत, हे एक लाख गेले कुठं कुणबी?
हम्म. त्यासाठी तो जी आर महत्वाचा आहे ना, कुणबी मराठा एक आहे.
अहो नाही, अहो तसं नाही, तसा जी आर कसं काढता येईल, तसा जी आर काढता येणार नाही. मग तर तो पुन्हा ते नाराज, ते नाराजा मंत्री, हां, त्याची पुढं वळवळ होती तिची.
तर
मी घालतो राव बरोबर. मराठवाडा गॅजेटमध्ये, सातारा संस्थानमध्ये, पश्चिम महाराष्ट्र मराठ्यांच्या असणाऱ्या निजामानं गॅजेटमध्ये केलेल्या नोंदी ह्या कुणबी आहेत आणि इथला या जिल्ह्यातला प्रत्येक मराठा हा कुणबीचे, त्यामुळे इथं दुसरं कोणी नाही.
तर तुमचं आणि
मग ते कुठं गेले मग हे सांगा, दुसरं कोणी कुणबी आहे की इथं मराठवाड्यात आहे का?
नाही,
मग कुणबी हाच मराठा आहे, ही राज्याचा रोल आहे.
तुमचं आणि भाजपचं एका विषयावर मात्र एकमत आहे आता की संभ्रम निर्माण केला जातोय असं ते म्हणताय. मराठे <clears throat> मराठे एकदम शूरवीर सारखे लढले, मात्र हे विरोधक शिखंडी सारखे लढून खोटं नॅरेटिव्ह तयार करतायत की मराठा समाजाला काहीच मिळालं नाही म्हणून.
कोण म्हणलं?
भाजपचं म्हणणं आहे.
हो नाही नाही, मा माझं म्हणणं असं आहे की आमच्या लोकांबद्दल पण उगाच काही बोलून लोकांत संभ्रम निर्माण करू नका.
एकमत तुमचं त्यांचं या विषयावर.
याच्यातले अर्धे तर त्यांना कुणबी प्रमाणपत्रच घ्यायचे नाही आहेत, असे आहेत.
त्यांना पाहिजेच नाही आहेत आणि मग मराठ्याला नाही मिळालं नाही मिळालं अशा विचाराचे पण आहेत. माझं म्हणणं आहे तुम्ही कशाला बोलून तुमचं उगाच समाजातलं प्रतिष्ठा कमी करून घेता, काय गरज काय पडली तुम्हाला? त्याच्यापेक्षा बोलूच नका ना. आणि काही चुकलं प्रत्येक वेळेस दुरुस्त मीच केलं ना, तुम्ही नाही केलं. प्रत्येक वेळेस उपोषणाला मी बसलो. शिंदे समिती बरखास्त केली, उपोषणाला बसून सुरू केली, नोंदी रोखल्या, पुन्हा सुरू करायला लावल्या, व्हॅलिटी मी द्यायला लावल्या लोकांना. पोराला एम पी सीची अडचण आली पाचशे छत्तीस पोरांना, ते प्रयत्न करून ती जागा त्यांना जागेवर मिळू दिल्या. मुलीच्या मोफत शिक्षणाचा मध्ये फीजचा विषय आला त्यावेळेस सुद्धा मीच ती अडचण सोडली. मध्ये सारथीला काही निधी कमी पडत होता तो पण टाकायला लावला. तिथं आता ते पहिले एम डी रिटायर झाले होते, पुन्हा दुसरे द्यायला लावले. कुठं नाही तर मग मीच करतो ना, तुमची कम दुखती उगच. आता काही चुकलंच तर मी विखे पाटील साहेबाकडून शब्द घेतलेला आहे, याच्यात जर एखादा शब्द चुकला आणि जर लोकांना वाटलं तर तुम्हाला सुधारित जी आर काढावं लागेल ना, तर त्यांनी सांगितलं हो बाबा सुधारित जी आर काढू. आणखीन काय पाहिजे तुम्हाला? चुकलं तर काढतो, काढायला लावतो ना.
काही अभ्यासक असं म्हणतात की कोर्टाने कोर्टाने जेव्हा आदेश काढला होता त्या आदेशानंतर मनोजजरांगे पाटलांकडे कुठलाही पर्याय राहिला नव्हता, त्यामुळे त्यांना शासन आदेश घेऊन यावं लागलं, ही त्यांची मजबुरी होती असं.
पाटील, एक नवीन विषय असा आहे की
त्या अभ्यासक मला माहिती आहे कोणचा आहे ती, त्याच्याकडेच होते काल तुम्ही.
आणि
एकनाथ शिंदेचे मिलिंद देवरा आहे यांनी देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिलं आहे आणि हे सगळे जे आंदोलन झालंय, हे जे मुंबईत आंदोलन झालंय त्यामुळे मुंबईत ठप्प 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 पडली होती,
हो हो.
झाली.
त्यामुळे अशा आंदोलनाची एक नियमावली घालून द्यावं जेणेकरून लोकांना.
काय म्हणले काय म्हणले?
मिलिंद देवरा शिवसेनेचे नेते आहेत, त्यांनी फडणवीस यांना एक पत्र लिहिलंय आणि त्यात असं त्यांनी म्हटलंय की ह्या सगळ्या आंदोलनामुळे मुंबई ठप्प पडली होती, त्यामुळे अशी काही आंदोलन होत असेल तर एक नियमावली घालून द्यावं, कारण भारतातील प्रत्येक लोकाला निषेध करण्याचा अधिकार आहे.
हा, त्याला म्हणा चुप राय, इतके शांततेत येणारी पहिली जात अस. हो, कोणाची काडी उचलले नाही, कोणाचे भजे उचलले नाही, कोणाचं काय केलं नाही, उलट सगळ्याला पाणी पाजीत होती, भाकरी खाऊ घालत होती आमच्या. अशी वापस येणारी शांततेत जात नाही. ही जात लई ई खारी आहे, लई विषारी आहे तराला लागल्यावर, पण अशी होणे नाही. हा, पुन्हा असली जात होणे नाही. एका हाकेवर कोटीत येते, एका हाकेवर जशाल तसं माघारी येतात. तोटा जरी झाला तरी येतात आणि फायदा झाला तरी पण येतात, कारण त्यांना एक कळून चुल चुकलंय, मनोजजरांगे पाटील जवळ मॅनेज होत नाही, प्रामाणिक आहे, तवर आपल्या लेकरा बाळाला धक्का नाही.
पाटील
मग एक महिना लेट होऊ द्या.
पाटील भुजबळ जी आरचा विरोध करतायत याचा दाखला देत तुम्ही मराठा समाजातले जे टीकाकार सध्या तुमच्यावर टीका करतायत किंवा हा जी आरच नाही, ती केवळ कागद आहे किंवा इतर काही विषय आहेत, सरकारनं फसवणूक केली आहे, तर ती तुम्ही त्यांच्यावर टीका का करताय असा एक प्रश्न उपस्थित होतोय.
मी कुठं टीका केली?
म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुमचा मराठ्यांवर विश्वास नाही का? जे टीकाकार मराठा आहेत ना, तुम्ही भुजबळ
असल्या मराठ्यावर विश्वास असतो काय? टीका करणाऱ्या जातीवर यांच्यावर कसं विश्वास ठेवायचा?
त्यांचा शासनाच्या जी आरवर टीका आहे.
नाही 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 भुजबळ हे टीका करतायत म्हणून या जी आरचं तुम्ही म्हणजे ही जी आर किती पक्का आहे असं सांगताय, दाखला देताय, भुजबळ विरोध करताय जी आरचा म्हणून, तर दुसरीकडे तुम्ही मराठा समाजातल्या लोकांवर अविश्वास दाखवल्यासारखं होते असं म्हणताय.
अरे पण तू आणि मग अविश्वास आणि ते दाखवी देत का? अविश्वास त्या लायकीच आहेत काही? आले का एखाद बार तिकडे अंतरवालीत आले तरी आम्ही बोलत नाहीत. तुमचे अंडे पिंटले माहिती आहेत आम्हाला, तरी बोलतो का आम्ही? असं नसतं. गरिबाच्या लेकराचं कल्याण होत असताना असं नसतं, इतकं वेठीस धरायचं नसतं. आणि मी कुठं काय बोललोय? समजून सांगतोय, तुम्ही बोलू नका. बोलले तर येऊन सांगा ना, मी सुधारित जी आर द्यायला लावतो म्हणतो ना, म्हणलो का नाही काल तुमच्यावर चाल सांगा. तरी दिवसभर भुनभुन करायची काय गरज आहे? काय गरज आहे? तुम्ही येऊन सांगा, तुम्हाला यायचं नाही ना कोणाजवळ तरी सांगा.
पण त्यांचा दावा असा आहे की जी आर खरा हे सांगण्यासाठी तुम्हाला भुजबळांचा आधार का घ्यावा लागतो?
जाऊ दे हो त्यांच्यावर नका प्लीज, दुसरं घ्या.
दुसरं दुसरं दुसरा एक विषय
आणि का घेतला
कोर्टाचा दावा,
असा, एक थांबा, एक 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 दुसरा
भुजबळचा?
विचारलं,
विषय
भुजबळचा आधार
बोलतायत ते.
असा आहे की
कधी घेतला?
हा,
भुजबळाचा आधार कधी घेतला?
नाही नाही
भुजबळ म्हणतोय विरोध करतोय ह्या जी आरचा, ह्याचा अर्थ हा जी आर खरा आहे असं तुम्ही काल बोललेला.
अरे बा मग काल होतं ते, आज थोडंच म्हणलोय.
हा दुस पाटील पाटील दुसरीकडे
कालचं कालच झालं.
बरं ते कोर्टाचा
भुजबळ आता फारसा तीव्र, थांबा ना यार, ह्याला कंटिन्यू होईल.
करा ना, करा ना.
भुजबळ आता फारसा तीव्र असं काहीतरी संताप व्यक्त करणं किंवा आक्रमक होणं हे जरा कमी झालंय, ते फक्त नाराजी दाखवतायत या सगळ्या कालपासूनच्या प्रक्रियेमध्ये.
नाही, तुम्हाला खरं एक कारण सांगू का माझ भाऊ?
हा हा.
मराठवाड्यातले मराठी गेले आरक्षण, यांना आता काही करणं नाही. फडणवीस साहेबांकडून जर विश्वासघात आता मराठ्याचा झाला, सातारा संस्थान बी जर लागू नाही झालं, त्या दोन विभागातला त्यांचा विषयच पुढचा संपला. म्हणून तेच विश्वासघात होऊ देणार नाहीत आता. कारण त्यांचं एक स्टेटमेंट मी ऐकलं रात्री, आम्ही पूर्ण अभ्यास करून सगळ्या कसोटीवर टिकन आणि मराठवाड्यातल्या गॅझेटियरच्या बद्दलचं सगळ्या नोंदीसह ते लागू होईल. म्हणून आम्हाला काय वाटतं, ह्यावेळेस विखे पाटील साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील, हे आता तो डाव खाली जाऊन देणार नाही.
नाही पाटील, भुजबळ हे यापूर्वी तुमच्यावर आक्रमकपणे बोलायचे, तीव्र विरोध करायचे या सगळ्या प्रक्रियेचा. यावेळेस ते तीव्र विरोध करताना आक्रमकपणे तुमच्या विरोधात बोलताना दिसत नाही, तर ते नाराज होताना दिसत आहेत. ते तुम
त्याची त्याची जी रिलीज मी हा काय बोला ते बोललं की त्याला वाटायचं ती कवापासून हुशार झाला, अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल गेल्यावर, आधी नाही. आणि आता त्याला ह्या बारीनं वाटतच नव्हतं. ते म्हणलं शॉकिंग आहे, तुम्ही ऐकलंच नाही, ते कुठे कुठे गेले प्रश्न विचारणारे, ते म्हणलं हे शॉकिंग आहे असं केलं त्यांनी, नाकाला लई तेव्हा तिच्यात मग खाली आणतो. ते म्हणे हे शॉकिंग आहे, कारण त्याला मेळ तेव्हा वाटलं होतं मला विचारावं हे करा, तुला विचारलं का तू मालक आहे का महाराष्ट्राचा भारताचा, तुला काय विचारायचं, याला काही विचारावं लागतो. शॉकिंग आहे म्हणे, मराठ्याचा जी आर निघाला हे त्यातलं स्वप्न तर वाटलं नव्हतं असं त्याचं म्हणणं असेल, पण आम्ही काढणार ना, कारण सरकार तो एकटेच नाही ना, या जनतेचं सुद्धा आहे ना.
म्हणजे आता भुजबळांची सध्या संपली असं म्हणायचंय, तुम्ही जिंकलेत म्हणून आता भुजबळ.
नाही मी मी तसले शब्द नाही वापरत, जिंकलो किंवा कोण हरलं. माया वाटा गेलं की मी कडी लावतो आणि मी माझ्या समाजाला मिळून देतोय. कोणाला काय आडवं यायचं ते येऊन दे, उभं येऊन दे, कसं यायचं तसं येऊन दे, मी खंबीर आहे. जरी एखाद्या अर्धी चूक झाली, समाजाची होत असती, माझी होत असती, अभ्यासकाची होत असती, नेत्याची होत असती, चार पावलं मागं पुढं सरकून, अरे मराठा एक दोन वर्षात पुरा आरक्षणात घालीत आणलाय, दोन वर्षाच्यात पंचेचाळीस वर्षात जा झालं नाही, नुसते मोर्चे, नुसते रास्ता रोको आंदोलन होते, एक टप्प्यात जीव जाळून जाळून जाळून. आज तुम्हाला माहिती आहे सगळ्या पत्रकारांना, ते बी मोगा कृष्णभाऊ म्हणले, माझा आत्तासुद्धा माझ्या पोटात आग होती. हे पहिलं उपोषण असेल माझं, कधीच उपोषणात आग होत नाही, पण आगच थांबत नाही, इतका झुंजतो मी हे लेकरासाठी.
तर मुंबई हायकोर्टाने असं म्हटलेलं आहे की मुंबईमध्ये जे आंदोलन झालं त्याची नुकसान भरपाई कोण देणार, आणि त्यांच्या कोर्टासमोर काही नुकसानीचे फोटो दाखवण्यात आले आणि त्यावर कोर्टानं देखील म्हटलंय की हे सगळं पाहून नुकसान झाल्याचं स्पष्ट दिसतंय आणि तुम्हाला चार दिवसामध्ये या सगळ्या चार आठवड्यामध्ये यावर उत्तर देण्यासाठीचं कोर्टाने सांगितलंय.
काय नुकसान झालं बा आता, आता काय नुकसान झालं, आमचंच फेस फावडा होती, तिथं खायला नव्हतं, पाणी नव्हतं, आमचंच नुकसान झालं. उलट मान्य न्यायदेवतेने सांगायला पाहिजे सरकारला, त्यांचं नुकसान झालं पाच सात दिवस, आमचे दोन चार माणसं गेले, आमचे वारले, बलिदानं गेले, त्याविषयी न्यायदेवतेनं बोलायला पाहिजे. पण तो काय विषय असेल मला नाही माहीत, आमचे वकील बांधव जातील न्यायदेवतेसमोर उभा राहतील. धन्यवाद.
एक दुसरा मुद्दा असा आहे, अभ्यासकांचं नाव तुम्ही घेऊ देना गेलेत म्हणून नाव न घेता प्रश्न विचारतो. भाजप जी का राज्यभर जल्लोष साजरा करते तर ते मराठा समाजाला आरक्षण भेटलं म्हणून नाही, तर आम्ही कसं हे आंदोलन मोडून काढलं ह्याचा ते जल्लोष साजरा करतात.
आंदोलन कोणाच्याच बापाला मोडत नसतं, हां, भाजप असू नाही तर भाजपीने असो, आंदोलन मोडत नसताना गरीब मराठ्याचं मोडायची ताकद नाही. आणि त्यांना ह्या बारीन कळून चुकलं भाऊ आता.
हम्म, हम्म.
हा, त्यांना वाटलं होतं इथं असं कमवून निवडणुका झाल्या असं काय तसं काय, जेव्हा मराठी मुंबईत घुसले ना बॅक मराठा मला कवाच सोडू शकत नाही ह्या शब्दावर ठाम राहा.
हम्म, हम्म.
आणि मी बी मराठ्याला कवाच सोडू शकत नाही. हा बघ, वाटलं असतं ना, तुम्ही आता लयच खोचक प्रश्न विचारला म्हणून वाटलं असतंच ना तर मागच माझे लेकरं बाळ मोठे केले असते.
हम्म. हम्म, हम्म.
मी नाही केले, समाजाचे लेकरं बाळ मोठे केले.
हम्म.
वाटलं असतं तर काही पण करू शकलो असतो, पण नाही. त्यामुळे चार दिवस लेट होईल, आठ दिवस पंधरा दिवस लेट होईल. सत्तर वर्ष आम्हाला काही नव्हतं, पण हटलो नाही. जोवर मी प्रामाणिक आहे ना तोवर माझा समाज कुठं जात नाही. मी जोवर मॅनेज होत नाही तेव्हा समाज कुठं जात नाही. आणि आम्हाला दोघाला कुणीच नाही फोडू शकत. तुम्हाला बघायचे का माझ्या मग उद्या हाक मारले तरी मराठे परत करोडत निघले पाहिजे मग. कारण आम्ही इमानदारीनं करतो दोघं बी, समाज पण आणि मी पण. कोणासाठी करतो? आम्ही आमच्यासाठी करतो, कोणत्या पक्षासाठी नेत्यासाठी नाही करत आम्ही. आमच्यासाठी आम्ही करतो. आमचेच पैसे, आमचेच लेकरं बाळं, आमचाच समाज, लढणारे आम्हीच इमानदार. कारण सगळं आमचं इमानदारीत चालू आहे. त्याच्यामुळे आम्ही बाकीच्यांचा विचार नाही करत. त्यामुळे आता ते स्वप्न ते नाही बघू शकत. संपले ना अमक्यान तमक्यान तसं जर झालं ना, आता जर डोकं लावलं ना त्यांनी, जर का ह्या पंधरा दिवसात महिन्यात हैदराबादचं मराठवाड्याचं पुरं गॅझेटियर आणि सातारा संस्था नाही लागलं ना, धुराळाच पुढच्या निवडणुकीत यांचं
हम्म, हम्म. हम्म. म्हणजे थोडक्यात अजून आंदोलन संपलेलं नाही.
का वास संपणार नाही. थोडक्यात म्हणजे काय, थोडक्यात आणि फाडक्यात नाही. पुरा मरा महाराष्ट्र मी बरोबर थांबून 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 ओबीसी आरक्षणात घालणार. बघा घालतो का नाही.
म्हणजे आंदोलन थांबलेलं नाहीये. आंदोलन म्हणजे अजून आरक्षण मिळालं नाही, हे सुरूच राहणार.
अरे मिळालं तरी सुरू राहणार आहे. कोकण राहिला, महाराष्ट्रासाठी भांडतोय ना मी.
हम्म.
फक्त मी माझ्या डोक्यात चाललो. एक एक घास खाल्ल्यावर जरा पचत, लय मोठा खोंगा खाऊ घातल्यावर समाजाला पचत नसतं पोटात. आपण खायचं कसं काय करायचं
ओबीसीचे प्रश्न आहेत ना, तुम्ही ओबीसीचे नेते म्हणून तुमची घोषणा देतायत आता. ओबीसी का नेता कैसा हो, मनोज दादा जैसा हो, अशा घोषणा देऊ लागलेत लोक.
नाही हो, काय ना काढू.
त्यामुळे आता ओबीसीचे प्रश्न तुम्ही मांडणार ना, ओबीसीचे प्रश्न मांडण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ येईल तुमच्यावर.
चला धन्यवाद. अं गरीब माणूस आपण गरीब माणूस आहे आणि मी आंदोलक आहे, मराठा आंदोलक आहे, नेता सुद्धा लावित नाही पुढं. धन्यवाद.